आम्ही घर बांधून किती वर्ष झालं, घरपट्टी येते आम्हाला, आम्ही भरला नाही. का बरं भरला नाही आम्ही? आम्हाला जायला रस्ता बी नाही. आंघोळ केलेलं पाणी मी स्वतः उचलून टाकते तीनदा. मग आम्हाला जायला यायला रस्ता बी पाहिजे, चेंबर पाहिजे. कसं करायचं आम्ही सांगा, तुम्ही सांगा. घरपट्टी बी कसं भरणार आम्ही? हा, आमच्या मागं कोण नाही म्हणा. आम्ही पन्नास हजार घरपट्टी भरली.
दौंडमधील तुकाईनगर परिसरातील रस्त्यांची मोठी दुरवस्था झाली आहे. ड्रेनेज व्यवस्था नाही, पिण्याचे पाणी वेळेवर मिळत नाही असे चित्र निर्माण झाले आहे. या परिस्थितीबाबत स्थानिक माजी नगरसेवक तसेच नगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा करून सुद्धा येथील नागरिक सोयी सुविधांपासून वंचित आहेत असा आरोप करीत या परिस्थितीविरोधात आवाज उठवण्यासाठी तुकाईनगर परिसरात राहणाऱ्या रहिवाशांनी नगरपालिका कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मुख्याधिकारी सुषमा शिंदे यांची भेट घेत संतप्त महिलांनी आपल्या व्यथा मांडल्या व परिसरातील सोयी सुविधांच्या मागणीबाबतचे निवेदन दिले. यावेळी ज्येष्ठ नेते नंदू पवार, रतन जाधव, रोहित पाटील, अमोल जगताप, उमेश कांचन, शॅम्युअल गुंजाळ, चंद्रकांत कांबळे, संभाजी तायडे, ताई अम्मा मेत्रे, मोनिका तायडे, रेणुका चन्नूर तसेच तुकाईनगर परिसरातील रहिवासी बहुसंख्येने उपस्थित होते. मागील दहा पंधरा वर्षापासून तुकाईनगर येथील रहिवाशांना नगरपालिकेकडून मिळणाऱ्या आवश्यक सोयी सुविधा मिळत नाहीत. रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे पावसाळ्यात तर रस्त्याने चालणे, घराबाहेर पडणे मुश्किल होते. शालेय विद्यार्थ्यांना व विशेष करून महिलांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे मुख्याधिकारी सुषमा शिंदे यांनी तुकाईनगर येथे येऊन आमचे जगणे कसे असह्य झाले आहे याची पाहणी करावी व प्रभागातील प्रलंबित कामे मार्गी लावावीत अशी मागणी महिलांनी यावेळी केली. मुख्याधिकारी सुषमा शिंदे यांनी महिलांच्या मागणीप्रमाणे तुकाईनगर परिसराला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली व प्रभागातील प्रलंबित कामे लवकरात लवकर मार्गी लावली जातील असे आश्वासन दिले.
सगळ्यात पहिल्यांदा तुमचा महत्त्वाचा विषय म्हणजे तिथं अतिक्रमण जे झाले रस्त्याबाबत आणि रस्ता जो बंद करायचा चाललेला आहे, तर तो तुमचा रस्ता बंद होणार नाही याची मी नक्कीच दक्षता घेईल. आणि आणि अनधिकृत अनधिकृत म्हणजे इलिगल कुठल्या पण प्रकारचं बांधकाम तिथं होणार नाही याची मी तुम्हाला शाश्वती देते नियमानुसार. आणि दुसरं दुसरा विषय म्हणजे जे आपल्या ठिकाणी आपल्या तुकाईनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, ड्रेनेज नाही, तसंच पाण्याचा पण
कुठे आहे तो नगरसेवक कुठे?
पाण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर आणि ते जवळपास एक ते पंधरा कामाची यादी माझ्याकडे आलेली आहे.
फिर अटकच करने वाला फिर मैं.
तर ह्या ही ही जी कामं होण्याच्या दृष्टीने मी तिथे एक समन्वय अधिकारी एक समन्वय अधिकारी स्पेशल तुमच्या कामासाठी त्याची
येथील लोकांना नेमक्या सुखसुविधा मिळण्यासाठी नेमकी अडचण काय होती याबाबत दौंड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रेमसुखजी कटारिया यांनी sahkarnamaशी बातचीत केलेली आहे.
हा, भोलेनाथ मंदिर ते तुकाई मंदिरचा रस्ता हा बराच वर्षापासून पडीक राहिलेला होता. सदरचा रस्ता मंजूर झालेला आहे आणि लवकरच त्या रस्त्याचे काम सुरू होणार आहे.
ओके. साधारणतः नेमकी काय अडचण होती आणि
हा आमदार आणि यासाठी यासाठी आमदार साहेबांनी फंड मंजूर करून घेतलेला आहे.
अ, न निश्चित अ, सेठजी, परंतु या रस्त्याला नेमकी अडचण काय होती की जेणेकरून त्या रस्त्याला अ, आ, रस्ता होत नव्हता, नेमकं काय विषय होता?
हा होत नसायचं कारण सांगतो की नगरपालिका हद्दीच्या बाहेर तो रस्ता आहे, रेल्वेचा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी नगरपालिकेलाही खर्च करता येत नव्हता आणि रेल्वेच्या दृष्टिकोनातनं पंचायत समितीने त्या ठिकाणी लक्ष द्यायला हवं होतं, कारण मतदार त्यांचे आहेत पंचायत समितीचे.
बर.
असं असताना पंचायतने तिकडे दुर्लक्ष केलं आणि नगरपालिकेने मात्र त्या ठिकाणी आमदार साहेबांचा पिच्छा करून सदरचा रस्ता घेण्याचं काम करून घेतलेलं आहे.